काय रे, कोण येतं का नाही लाईव्ह वर माहिती नाही, कारण आता भरपूर दिवसानंतर लाईव्ह केले.
आहे आपण घरी आता येत नाही बरं, आता कसं काम आपला गेलं व्यवस्थित पाच सात दिवसात आहे व्यवस्थित. काय बोलतो बंधू, बरं आहे ना?
काय बोलतो, बरं आहे ना? हो, कमेंट चालू झालेलं आहे. मंडळी, भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे आणि याच दावणीला मी मागच्या वर्षी इथं गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो, अ, तेव्हा लाईव्ह आलतो आणि आज पुन्हा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. पिंटू शेटचं आमंत्रण होता, तर आज एक सत्यनारायणाची महापूजा सुद्धा त्यांच्या घरी आहे आणि आलोय. तर चला तुम्हाला बरं वजीर, रायफल आणि शार्दूल तिघं दाखवतो, कारण भरपूर दिवस झाले आपण यांना काही बघितलं नाही, मी सुद्धा बघितलं नाही. वजीरची फिटनेस बघा. अ, अखंड मला वाटतं मुंबईमध्ये ज्या वजीरनं आपलं नाव केलं, खरोखर वेगाच्या अ, आपल्या पळण्याच्या जोरावर, वेगाच्या जोरावर कुठेतरी एक ओळख निर्माण केली. वजीरच आहे मित्रांनो. थांबा, तुम्हाला लांबून दाखवतो थोडा.
काय वजीर आहे, वजीर आहे का?
बघा कशी फिटनेस झालेली आहे. थोडी तब्येत वाढली आहे आता त्याची, नाहीतर मला वाटतं मैदानामध्ये गेल्यानंतर एकदम फिटनेसमध्ये असतो तो. अ, पोटाचा भाग असेल त्याच्या ना, थोडा पण नाही दिसणार तुम्हाला मैदानामध्ये आल्यानंतर. सॉरी, पण आता मला वाटतं भरपूर दिवस मैदान बंद आहेत, त्याच्यामुळे तब्येत वाढलेली आहे त्याची. आणि इकडे या साईडला रायफल, हा सुद्धा एक नंबरामध्येच पळतोय रायफल.
सर्वांना हाय हॅलो. भरपूर दिवसानंतर लाईव्ह चालू केलंय. ॲक्च्युली ते कमेंट बॉक्समुळं लाईव्ह बंद असतात, कारण खूप वाईट कमेंट होतात, त्याच्यामुळं आता व्हिडिओमध्ये पण कमेंट आता बंदच जास्त करून ठेवल्या जातात. बघूया पुढं कसं काय होईल. नक्कीच आपल्याला जसे आपल्या संघटनेची परवानगी मिळाली तर आपण नक्कीच कमेंट बॉक्स पण चालू करू थोड्या दिवसात. तुझं नाव काय?
लक्की.
लकी का? इकडे या साईडला आहे शार्दूल. हो, आपण विचारूया राहुल दादांचा छोटा मथुर बिथुर कुठे आहे तो. आता सध्या मी इथं उंबारलीला आलेलो आहे पिंटू शेटच्या इथं. तर आल्यावर तर चला बरं, म- मी पण बरं व्हिडिओ बनवायच्या ऐवजी बरं लाईव्ह करूया, तुम्हाला पण दाखवतो. हा घरचा साथ पलत होता, अ, आता पण पलतोय शार्दूल आणि वजीर ही गाडी पलायची. खरोखर एक अ, अप्रतिम जोडी पलायची आणि तिचं नाव सुद्धा झाला होता. आणि त्याच्यानंतर एक चांगला असा एक उभरता तारा म्हणजे रायफल त्यांच्या दावणीला तयार निर्माण झाला आणि त्यांनी पण खूप नाव केलंय आपल्या मालकाचं. मथुर आता कुठं आहे मला माहिती नाही, जसं माहिती असल्यावर तुम्हाला नक्कीच सांगेन मी. हो, नक्कीच मथुर पण दाखवेन तुम्हाला. अ, आता मी इथं दर्शनासाठी आलोय ना त्यांच्या घरी. जवळून बघूया आपण वजीरला, चला.
जवळ गेल्यावर जरा बरा. आता वरती येईल. चप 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 रे.
हो, मथुर मुंबईलाच आहे असं वाटतंय मला, कन्फर्म माहीत नाही, माहिती असल्यावर तुम्हाला नक्की सांगेन. चला, जेवढी जणी पण जुळल्यात ते सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. आणि आता इथून मी अजून एक ठिकाणी जाणार आहे. एक वासरू पलतोय अ, मुंबईला आदातमध्ये, चांगला वासरू घरचा म्हणजे गावठी वासरू पलतोय. अ, त्यांच्या दावणीला मी आता जाणार आहे इथून. अ, त्यांचं पण आमंत्रण आहे मला, भरपूर जणांचं आमंत्रण आहे, पण जिथं जिथं जमेल तिथं मी जातो, कारण अ, इतके जरा आमंत्रण आहेत ना की ज्या जाणं पॉसिबल नाही. पण अ, यांच्या इथं आज सत्यनारायणाची महापूजा होती, त्यासाठी मी आलो. आणि चला वजीरला पण बरं बघूया आपण.
चला पुन्हा एकदा आता तुम्हाला मी दाखवतो वजीर. इकडे या साईडला आहे वजीर, अ, इकडे या साईडला आहे रायफल आणि इकडे या साईडला आहे शार्दूल. आणि त्यांना बघा या पण चार बीर द- गवत बिवत आणलेलाच आहे, दाना पाणी झालाय त्यांचा. पिंटू शेटच्या इथं पूजा आहे, ती पण दाखवतो तुम्हाला इथे. चला व्हिडिओ एंड करतो, आता भेटू आपण.